नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आता GI pipe structure, त्याचे मेजरमेंट, त्याची मापं, ते GI pipe कोणती GI pipe कोणत्या साईजची वापरायची, साधारण त्याचा खर्च किती येतो, कोणत्या हाईटची वापरायची, कोणत्या टी स्ट्रक्चरमध्ये किती हाईट ठेवायची, पोलची हाईट किती ठेवायची, दोन लाईनमधलं अंतर किती ठेवायचं, दोन पोलमधलं अंतर किती ठेवायचं, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण इथं सुरू करूया. हे पाठीमागे जे तुम्ही बघताय हा आहे GI pipe स्ट्रक्चरवरती प्लॉट. तर मी एक साईडला तुम्हाला नंतर स्ट्रक्चर पण दाखवणार, त्याच्यावरती पूर्ण मेजरमेंट सांगणार आहे. पहिल्यांदा मी इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलतो. इथं दोन लाईनमधलं जे अंतर आहे हे 10 फूट आहे आणि दोन पोलमधलं जे अंतर आहे ते सुद्धा 10 फूट आहे. जी आपली पोलची हाईट आहे त्याच्यामध्ये या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपण लावल्या आहेत आणि वेगवेगळ्या साईजचे पोल आणि GI पाईपसुद्धा वापरलेले आहेत. तर हे जे पोल आहेत हे पाठीमागे दिसत आहे हे डाव्या साईडला माझे, हे 8 फुटी पोल आहेत आणि हे आपण काळी प्युअर काळी जमीन आहे. साधारण हे जे बेड आहेत ते 1.25 फुटाचे बेड आहेत. बेडची जी उंची आहे साधारण 1.25 फुटाची आहे. तर हे खाली आपण जमिनीमध्ये हे सिमेंटचे पोल 3 फूट रोवलेले आहेत खाली, त्यामुळे वरती 5 फूट शिल्लक राहिलेत आणि ही बेड त्याच्यामध्ये तर साधारण 4.5 फूट, 4.5 ते 5 फूट तुम्हाला वरती पोल शिल्लक राहणं गरजेचं आहे. तर हे प्युअर काळे क्षेत्र आहे जेणेकरून आपण ही जास्त हाईटचे पोल घेतलेले आहेत. ह्याच प्लॉटमध्ये आपण दुसरे पण पोल वापरलेले आहेत. तर मी ह्या साईडला पुढच्या उजव्या साईडला दाखवतो, पण पहिल्यांदा हे समजून घ्या की हे 8 फुटी पोल आहेत. पुढे आपण 6 फुटी पण पोल वापरलेले आहेत. पहिल्यांदा मी आता GI पाईपवरती दाखवतो तुम्हाला. तर इथं तुम्ही पाहू शकता हा जो GI pipe आहे, इथं जो GI pipe आहे हा 0.75 इंची GI pipe आहे हा साईडचा, आणि पलीकडच्या बाजूचा हा शिडीचा जो रनिंग पाईप आहे हा 0.75 इंची आहे आणि हा मधला जो सपोर्टचा पाईप आहे हा इथं 0.75 इंचीच वापरलेला आहे. हे आपण प्रायोगिक तत्वावरती स्ट्रक्चर करतोय वेगवेगळे. हा पण 0.75 इंच आहे आणि हा पण 0.75 इंच आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याची जी उंची आहे ह्याची ह्या टी स्ट्रक्चरची, हा पण 0.75 इंची पाईप आहे, ह्या टी स्ट्रक्चरची उंची आहे 2 फूट आणि 2 इंच, म्हणजे 26 इंच आपण हे टी स्ट्रक्चर वापरलेलं आहे. आणि हा जो पोल आहे हा 8 फुटी पोल आहे, याच्यामध्ये खाली आपण 3 फूट घातलेला आहे, हा 5-5.5 फूट जो आहे तो वरती राहिलेला आहे. तर इथं असं स्ट्रक्चर आपण बनवलं आहे आणि वरती शेडनेट टाकलेलं आहे. शेडनेट हे जे आहे जसं रेग्युलर ह्याच्यामध्ये, तर ही जी रुंदी आहे पाईपची टी स्ट्रक्चरची जी रुंदी आहे वरची जी आहे ती 6.5 फूट आहे. जो स्टँडर्ड आपलं शेडनेट येतं हे 2 मीटरचं येतं, तर 2 मीटरचं जे शेडनेट आहे त्याची जी रुंदी बनते 6.56 फूट म्हणजे 2 मीटर. तर वरचे जे 56 म्हणजे 0.6 जे आहेत वरचे फूट ते आपल्याला साईडनं फोल्ड करून त्याला स्ट्रीप आणि वरती आपण बाइंडिंग वायर किंवा सर्व्हिस वायर त्याला मेंढे देणार आहोत, त्याच्यासाठी लागतं. त्यामुळे 6.5 फुटापर्यंत तुम्ही रुंदी वाढवू शकता. का तर ह्याच प्लॉटमध्ये तुम्ही पाठीमागे दाखवले की साईडनं जर जास्त उघडे तुमची पानं राहिली तर साईडनं ऊन पडतं आणि सनबर्निंग होतं. जो पाठीमागच्या काही प्लॉटमध्ये आपला अनुभव आलेला आहे. अगोदर आपली ही रुंदी होती 6 फूट ठेवायचो आपण, का तर शेडनेट 6.5 फूट होतं आणि 6 फूट आपण वरची रुंदी टीची ठेवली होती, त्यामुळे हे आपण मॉडिफिकेशन केलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता आता ते स्ट्रक्चर आपण मॉडिफाय केले. तर याच्यामध्ये इथं जे आहे तर हे जे आहे Structure, तर हे 0.75 इंच आहे, रेग्युलर जे Structure आहे. दोन्ही साईडची जे आहे 0.75 इंच पाईप आहे, मधलं जे आहे ते पण 0.75 इंच आहे. पण इथं जी उंची जे ठेवलेली आहे आपण, ह्या टीची उंची बघू शकता तुम्ही. तर ह्या टीची उंची जी आहे ती साधारण तुम्हाला 3 फूट असेल, 3 फूट आहे. का तर बऱ्याच वेळा काय होतं, ह्याची जी पानं आहेत ड्रॅगन फ्रूटची वाढलेली ती पानं इकडं तुम्ही बघू शकता. ही पानं जी आहेत ही पूर्ण उन्हाळ्यामध्ये काय होतं, आपण ज्यावेळेस शेडनेट टाकतो, आपण ग्रीन शेडनेट टाकतो, त्यावेळेस तुमच्या झाडांना उन्हाची सुद्धा गरज असते, सूर्यप्रकाशाची सुद्धा गरज असते. पण सनबर्निंग होत आहे म्हणून आपण शेडनेट करतोय. त्याच्यामध्ये 50% 50% वाले शेडनेट वापरले, त्यामुळे जास्त आपल्याला प्रॉब्लेम जाणवत नाही. हे जर तुम्ही 75% किंवा 90% वाले जर शेडनेट वापरलं तर हे जी पानं जी आहेत, आता वरती जो शेप झाला आहे, मधली जी पानं आहेत ते पूर्ण असे वरती पळतात, का तर त्यांना सूर्यप्रकाशाची गरज आहे, तो मिळत नाही म्हणून ते सूर्यप्रकाश घेण्यासाठी ते वरती पळतात, त्यामुळे वरती शेडनेट फाटतं. हा एक प्रॉब्लेम आपल्या अनुभव आलेला आहे. आणि इथं आपण जे सोडलं होतं ती टीची उंची जी आहे पाठीमागं तिथं ती आहे 2 फीट 2 इंच, 2 फूट 2 इंच. त्यासाठी आपण तो प्रॉब्लेम टाळण्यासाठी नंतर शेडनेट काढल्यानंतर वर वाढलेल्या फांद्या ऑटोमॅटिक खाली येतात, त्याच्या वजनामुळं, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं खाली येतात. पण टेम्पररी त्या वरती गेल्यामुळे ते शेडनेट एखाद्या वेळेस फाटू शकतं. त्याच्यासाठी आपण हे टीची हाईट वाढवली आहे. त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता हे जे आहे सगळ्यात योग्य Structure आहे आपलं. याची उंची आपली जी आहे 3 फूट आहे. जरी इथं फांद्या वाढल्या तरी एवढे 3 फूट वरती पळू शकत नाहीत, 2-2.25 फूट त्या वरती पळतात. त्याच्यानंतर वजन वाढल्यामुळे ते ऑटोमॅटिक साईडला झुकतात. त्यामुळे ही जी टीची उंची आहे आपण ठेवलेली आहे आपल्या हे 3 फूट, 2.5-3 फूट तुम्ही ठेवू शकता, कमीत कमी 2.5 फूट तर ठेवा, त्याचे जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम जाणवणार नाही. आणि रुंदी बरोबर सेम तीच आहे आपली, 6.5 फुटाची वरची रुंदी आहे, हाईट 3 फूट आहे. हे जे आहे पूर्ण 0.75 इंच पाईप आहे, हे रनिंग पाईप आहे. आणि हे मधला जो स्टेजिंगचा जो पाईप आहे त्याजवळ येऊन बघू शकता तुम्ही, तर मधला जो पाईप आहे ही आपली 20 इंच रुंदी आहे. आणि याच्यावरती आपण नटबोल्ट फिटिंगमध्ये असं वरून वाशर टाकून नटबोल्ट फिटिंग करून आपण हे सिमेंटच्या पोलला टाकलं आहे. हा जो पोल आहे हा तुम्हाला 6 फुटाचा पोल आहे. तर हे काळं क्षेत्र होतं, पण पुढच्या तोंडाला थोडंसं मुरमाड क्षेत्र असल्यामुळे जास्त खड्डे खोल घेतलेले नाही. तर 6 किंवा 6.5 फुटी पोल तुम्हाला असणं गरजेचं आहे, ज्याच्यावरती तुमचं GI पाईपचं Structure योग्य होतं. हे जर पोल तुम्ही 7 फुटी जरी वापरला आणि जर खोल नाहीत घातले तर हाईट वाढते. हाईट वाढल्यामुळे हे पूर्ण टी Structure उंच जातं, त्यामुळे तुम्हाला शेडनेट फिटिंगला सुद्धा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो किंवा शेडनेट काढण्यासाठी प्रॉब्लेम येतो. हे जर जास्त उंच असेल तरी हार्वेस्टिंगला सुद्धा प्रॉब्लेम येतात, किंवा जास्त वारं वगैरे सुटलं, वाऱ्याच्या दिवसामध्ये उन्हाळी वारे ज्यावेळेस सुटतात त्यावेळेस तुमचे जे शेडनेट आहे ते फाटण्याचे चान्सेस वाढतात, जेणेकरून तुम्हाला ते जास्त हाईट झाल्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्याच्यासाठी हे 3 फूट, 2.5 ते 3 फूट कमीत कमी ठेवा. 2.5 फूटसुद्धा ठेवू शकता, ते सुद्धा 2.5 ते 3 फुटामध्ये तुम्ही कितीही ठेवू शकता तुमच्या नियोजनानुसार. आणि हे जे पोल जे आहे ते तुम्हाला 6 ते 6.5 फुटाचे गरजेचे आहेत. 5.5 फुटी, 5 फुटी किंवा 7.5 फुटी, 8 फुटी पोल, 7 फुटीसुद्धा वापरणं योग्य नाही. जास्त हाईट झाल्यामुळे हार्वेस्टिंगला प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही हेच आता Structure मी दाखवलं, तुम्ही माझ्या पाठीमागे या, तुम्हाला दाखवतो. हे जे आहे हे जम्बोचं आहे, जम्बोचे प्लांट्स आहेत हे सगळे. इथून पलीकडच्या लाईनला जे आहेत आपले ते सी व्हरायटीचे आहेत. आणि इकडे जे आपण प्लांटेशन केलं इथं हे जे आहेत हे तुमचे वेगवेगळे जे एक्झॉटिक्स व्हरायटी आहेत. इथं बऱ्याच व्हरायटी मिक्स आहेत, प्रत्येक पोलवरती मी लिहिलेलं आहे ते माझ्या नोमेनक्लेचरसाठी, माझ्या माहितीसाठी. हे जे आहे तर येलोचे काय आहे त्याच्यामध्ये काय इम्पोर्टेडसुद्धा व्हरायटी आहेत ज्या बाहेरच्या देशातून आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर वेगवेगळ्या व्हरायटीचं आपण कलेक्शन केलेलं आहे. पण हे जे Structure आहे आपण हे आहे हे आपलं प्लॉटचं Structure, हे आपण ट्रायल बेसिसवरती मॉडिफाय करतो आहे. असं सुद्धा इथं हाईट कमी केली, पुढं टप्प्यात वेगवेगळं काही Structure केलं आहे. तर तुम्ही अजून स्ट्रक्चरचा काही पार्ट राहिलेला आहे तो मी दाखवतो, तुम्ही इकडे या. तर याच्यामध्ये हे जे आहे GI पाईपचं 0.75 इंचीचं पूर्ण Structure आहे, फक्त इथं हाईट वाढलेलं तुम्हाला दिसेल. हा गॅप जो आहे हा वाढलेला दिसेल, जेणेकरून तुम्हाला शेडनेटचा जो फाटण्याचा चान्स होता किंवा जो तुम्हाला प्रॉब्लेम होता तो ह्याच्यामध्ये कमी होतो. तर इथं तुम्ही बघू शकता हे जे आहे Structure, तर इथं स्ट्रक्चरच्या ह्या टोकाला आणि त्या टोकाला हे लोखंडी सपोर्ट लागतात, जेणेकरून वरती जी आहे ही तार जी आहे वरती इथं बघू शकता तुम्ही, त्या टोकाच्या आणि ह्या टोकाच्या आलेली जी तार आहे त्या सिमेंटच्या पोलवरती आपण स्टे देऊन ह्याचा ताण जो आहे शेडनेटचा बांधण्याचा तो काढू शकत नाही. त्यासाठी आपण हे टी Structure बनवतो. ह्या आतल्या बाजूने मी टी Structure बनवलेलं दाखवतोय तुम्हाला. तर हे पूर्ण उंचीचा सी अँगल सी चॅनल वापरला आहे. पहिला जो वापरला होता आपण जुन्या प्लॉटमध्ये, काही प्लॉटमध्ये वापरला आहे आपण तो एल अँगल वापरत होतो. एल अँगलचा असा शेप असतोय. त्यामुळे जर तुम्ही शेडनेट ताराचा वड काढताना, वडा जो काढतो आपण, वड काढतो त्यावेळेस ही अशी तुमची जी आहे ही तर थोडंसं बेंड होऊ किंवा तुमचं ते वाकू शकतं. तो चॅनल आहे हा सी चॅनल असल्यामुळे ह्याला असा सपोर्ट राहतो, त्या दोन कॉर्नर सपोर्ट, त्यामुळे जास्त ते स्ट्रॉंग बनतं Structure सी चॅनल असल्यामुळे. त्यामुळे जरी असं इकडं तिकडं जरी वड बसली तारेला किंवा वाऱ्यानं वगैरे तर ते बेंड होत नाही आणि हे स्लिप होत नाही, ते त्याला पिळा पडत नाही या चॅनलला. त्यासाठी सी चॅनल वापरला आहे. वरती जे आहे आपलं हे एल चॅनल वापरलं आहे, जो रेग्युलर आपण वापरतो तोच आहे. साईडला सपोर्टला असं तुम्ही दोन त्या टीला आपण सपोर्ट टाकले, जेणेकरून हे खालीवरती Structure होणार नाही किंवा ते बेंड होणार नाही म्हणून. आणि ही जी आहे 6.5 फुटाची रुंदी आहे आणि ही हाईट जी आहे ही तुमच्या प्लॉटनुसार आणि अगोदरच्या त्या साईडला तुम्ही बघू शकता पलीकडे तो टी दाखवा, वरचा जो टी आहे तो त्या टीनुसार आणि इकडं आता त्या टीनुसार ह्याची हाईट जी आहे त्या टीला इथं मॅच होण्या इतपत तुम्ही हाईट बॅलन्स करायची आणि मग हे तेवढ्या हाईटनं खाली रोवून घ्यायचे, जेणेकरून तिथला ताराचा ओढा सरळ निघावा. त्याला ह्या टोकाला आणि त्या टोकाला जे आपण होल पाडलेले आहेत त्याच्यामधून तिकडून येणारी जी GIची तार आहे आपली ती निघून आपण इथं साईडला अशी बाहेर येते.
ही GI पाईपची तार आहे, इथं ही GIची तार आहे, ह्या टी स्ट्रक्चर म्हणून इथं येते खाली आणि इथं बाहेर आणून आपण अशी इथं बघू शकता. तर इथं आपण एक खुंटी मारून त्याच्यामध्ये ह्या टोकाची एक, त्या टोकाची एक, अशा दोन आणि तिसरीमध्ये आपण शेडनेट उडू नये, फडफडू नये म्हणून तिसरी जी तार टाकतो मोकळी असते वरती. तर ह्या टोकाला इथं 3 तारा येतात आपल्या आणि त्या टोकाला 3 तारा येतात. असं 3 तारा बनवून आपण हे स्ट्रक्चर बनवतो, जेणेकरून आपल्या सावलीसाठी प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही इकडे मी तुम्हाला ॲक्च्युअल जी ह्या प्लॉटमध्ये GI pipe वापरलेले आहे त्याची मी साईज दाखवतो. तर याच्यामध्ये तर इथं जे आहे हे स्ट्रक्चर, याच्यामध्ये ही 0.75 इंची पाईप आहे साईडची आणि मधली जी पाईप सपोर्टची जी पाईप आहे ना ही 1 इंच ठेवलेली आहे. तर ही 1 इंच कशासाठी ठेवलेली आहे, ही नट बोल्टनं आपण वरती पॅक केलेला आहे. तर बाकी पाईप सेम आहे, फक्त मधला जो सपोर्टचा जो आहे पाईप तो आपण काही प्लॉटमध्ये 1 इंची वापरला आहे, काही प्लॉटमध्ये 0.75 इंचीच ठेवलेला आहे. कशासाठी, तर जर तुमचं प्युअर काळं भारी क्षेत्र असेल तर भारी क्षेत्रामध्ये काय होतं, आपण जर खत वगैरे जास्त दिलं तर ते जी साईज जी आहे आपल्या फळांची, ही साईज जी आहे ही मोठी जाड रुंदीची बनते, त्यामुळे वजन वाढतं. तर आपण फ्युचर प्रोव्हिजन म्हणून, आणि जरी वजन वाढलं तर आपल्या स्ट्रक्चरला प्रॉब्लेम येऊ नये. हा जर 0.75 इंची पाईप असेल वजनामुळं जो तुमच्या साईडच्या 2 पाईप आहेत त्याचा जो लोड आहे तो तुमच्या पोलवरती जाणार आहे आणि तो पोलवरती जाताना तुमच्या त्या जो ह्यामधला जो तुकडा आहे 20 इंचाचा आडवा सपोर्टचा पायंडा म्हणतो आपण शिडीचा, त्याच्यावरती तो लोड पास होणार आहे. आणि तोच जर पास होणारा लोड जो पाईप जर तुमचा 0.75 इंची असेल कदाचित तर त्याच्यावरती लोड आल्यामुळे असा तो बेंड होऊ शकतो दोन्ही साईडला वजामुळे, तर तो होऊ नये म्हणून मधला जो पार्ट आहे तो आपला 20 इंचाचा आपण काही प्लॉटमध्ये जर काळे क्षेत्र असेल बाहेर जमिनीमुळे माजतं, आपण माजणे म्हणतो, तर झाड एखादं माजतं त्या टाईप प्रकारे हा ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा फळ माजतात, म्हणून काळ्या क्षेत्रामध्ये आपण हा मधला जो पॉईंट आहे तो 1 इंची वापरतो, जेणेकरून ती जाडी वाढल्यामुळं थोडंसं स्ट्रक्चर अजून भरपूर मजबूत बनतं. याच्यामध्ये थोडासा कॉस्टला फरक पडतो, पण जर तुमचं काळं क्षेत्र असेल तर बघू शकता हे काळं क्षेत्र आहे, आपण जवळजवळ 0.75 इंच, 1.25 फूट, 1 फूट आपण बेड उचलून घेतलेले आहेत, तर तो प्रॉब्लेम इथं भविष्यात येऊ नये, पुढच्या 25-30 वर्षात आपल्याला येऊ नये म्हणून हे आपण स्ट्रक्चर असं मॉडिफाय केलेलं आहे. तर हा होता माझा व्हिडिओ, पूर्ण GI pipe structure, त्याच्या सायझेस, त्याची मेजरमेंट, शेडनेट कोणत्या साईडचं शेडनेट वापरायचं, किती टक्केवारीतलं वापरायचं, तारा कोणत्या वापरायच्या, तर ह्याचं वजन किती असतं, तर ह्या पाईपचं 0.75 इंचीचं वजन साधारण ते 6-6.5 किलो वजन भरतं. तेच जर तुम्ही 1 इंची पाईप घेतला तर 1 इंची साईजच्या पाईपचं साधारण तुमचं 8 ते 9 किलो वजन भरतं आणि ते तुम्हाला रेट जो असतो तो साधारण 0.75 इंचीचा रेट राहतो 82 रुपये प्लस GST, साधारण 95 रुपयाच्या आसपास, म्हणजे 100 रुपये किलोच्या आसपास तुम्हाला रेट पडतो. तरी ही होती पूर्ण माहिती. 1 इंचाचा घेतला तर थोडासा स्वस्त पडतो, अजून वजन वाढतं पण तो रेटनं स्वस्त पडतो. तर ही होती माहिती.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.